नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत भोगीची भाजी, पारंपरिक भोगीची भाजी. तर भोगीची भाजी कशी बनवायची आपण बघूया. त्याआधी आता या भोगीसाठी लागणाऱ्या मी भाज्या आणल्या आहेत. तर हे बघू शकता, हरभऱ्याचे ओले डाळे आहेत, इथं ओंबे आणल्या आहेत गव्हाच्या, इथे ऊस आहे, वांगा आहे, वाटाणा आहे आणि ह्या पापड्या, ओली पापडी आहे, भुईमुगाच्या ओल्या शेंगा आहेत, बरंच काही भाज्या आहेत. आता आपण या सगळ्या भाज्यांना साफ करून घेऊ. सर्वात आधी ना आपण हे हरभरे सगळे काढून घेऊया. अशी ओंब्या पण ना आपण अशा काढून घेऊया. आता या शेंगा आहेत ना, पावटा हा पण आपण सोलून घेऊया. या सगळ्या भाज्या आहेत ना, ह्या अशा पद्धतीने आपण सगळ्या साफ करून घेऊया. आता भोगीची भाजी बनवण्यासाठी इथे मी चणे घेतलेत, वाटाणा घेतलाय, गाजर घेतले, टोमॅटो घेतलाय, ऊस आहे, वांग आहे, घेवडा आहे आणि या पावट्याच्या शेंगा आहेत. ठीक आहे. आता इथे आपण भोगीची भाजी बनवण्यासाठी एक मसाला तयार करणार आहे करतो. त्याच्यासाठी आपण एक चमचा धने घ्यायचे, एक वेलची घ्यायची, एक दालचिनीचा तुकडा, 2-3 लवंगा आणि 2-3 मिरे. ठीक आहे. आणि एक चमचा आपण जिरं. आता हे छान असं खमंग आपण भाजून घेऊया. बघू शकता मसाला छान खमंग भाजला. आता आपण काढून घेऊया. 2 चमचे तीळ घेतलेत मी. हे स्लो गॅसवर आपण भाजून घेऊया, काढून घेऊया. आता खोबरं पण थोडंसं असं आपण रंग येईपर्यंत भाजायचं आहे, आपण काढून घेऊया. शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे पण छान खरपूस भाजले, तेही काढून घेऊया. सगळं साहित्य आपल्याला थंड करून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. सगळं साहित्य आपण टाकून घेऊया आणि हे करून घेऊया. आता आपण मिक्सर फिरवून झालाय आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी एक पावडर आपण करून घेतली. हे बघा, न पाणी घालता अशीच मिक्सरलाही फिरवून घ्यायचं. ठीक आहे. आता आपण एक चमचा तेल टाकूया. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं घालूया. अर्धा चमचा मी जिरं टाकले. जिरं छान तडतडले तर मी किसलेलं अद्रक टाकते, थोडंसं कढीपत्ता टाकूया. आपण बिना कांदा लसूणची भाजी करतोय भोगीची. आता याच्यामध्ये एक टोमॅटो टाकतो. आता टोमॅटो छान नरम पडलाय. आता याच्यातच आपण सगळ्या भाज्या घालून घेऊया. आता गाजर, ओला हरभरा, पावटा, वटाणा, घेवडा, ऊस. आता आपण वांग छान कापून घेतले, बघू शकता वांग्यात कुठेही घाण नाही किंवा कीड नाही. आता हे वांगही आपण टाकून देऊया. असे मोठे तुकडे केलेत मी वांग्याचे. आता हे सगळ्या भाज्या मिक्स करायच्या आणि या सगळी भाजी ना आपण कुकरमध्ये करतो. याला 2 शिट्ट्या काढायच्या, मस्त अशी चमचमीत ही भाजी बनवून तयार होईल. ते छान मिक्स करून घेऊया. आपण टाकूया हळद, काश्मीरी लाल तिखट आणि इथे माझ्याकडे गरम मसाला आहे, तो गरम मसाला घरगुती टाका, चवीनुसार मीठ. आता पुन्हा हे छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता जो आपण मसाला करून ठेवला ना स्पेशल, तो सुद्धा याच्यात टाकायचा आहे. एकजीव करायची सगळी भाजी. त्याच्यामध्ये आपण पाणी टाकूया. आता आपण कुकरमध्ये करतोय आणि पटकन पण होते. आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि 2 शिट्ट्या काढायच्या. 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आणि गॅस बंद करायचा. ठीक आहे. आता आपली भाजी होईपर्यंत आपण मस्त अशी बाजरीची भाकरी तीळ लावलेली करूया. आता आपण बाजरीची भाकरी करूया. बाजरीच्या भाकरी करण्यासाठी मी इथं 1 कप बाजरीचं पीठ घेतले आणि आता चवीनुसार मीठ टाकूया आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. आता या तळाच्या हाताने ना पीठ मळून घ्यायचं आपल्याला असं अशा पद्धतीने. बाजरीचं पीठ एकदम असं चिकट असतं. बघा अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे आणि याचा गोल गोळा करायचा. अशा पद्धतीने याचा गोळा तयार करायचा आपल्याला. हातावर घ्यायचा, थोडंसं पीठ लावायचं असं आणि असं एक उंडा तयार करायचा अशा पद्धतीने. तिला लावायचं आणि असं एक साईडला असा हात ठेवून भाकरी आपण थापून घ्यायची. आता आपण याच्यावर ना थोडे थोडे तीळ लावायचे, तीळ टाकायचे सगळीकडे आणि परत आपल्या हाताने हे तीळ आपल्या बोटाने असं प्रेस करायचे, म्हणजे अशी मोठी भाकरी करून घ्यायची. तीळ लावलेली वरून आपण जे तीळ लावलेत ना ती बाजू आपण तव्याला टाकायची. हे बघा अशा पद्धतीने. आणि वरून लगेचच असं पाणी सोडून घ्यायचं आणि भाकरी वरून अशी थोडीशी सुकली भाकरी की मग भाकरी उलटी करून घ्यायची.
भाकरी आपण पलटी करून घेऊया. बघायची अशी भाकरी, आणि जर कुठे कच्ची असेल तर अशी आपण भाकरी सगळ्या बाजूने शेकून घ्यायची. ही भाकरी आपण चारी बाजूने अशी मस्त खरपूस अशी भाजून घ्यायची. अशा पद्धतीने आपली ही बाजरीची तिळाची भाकरी बनवून तयार आहे. आता आपला कुकर थंड झाला आहे, आपण उघडून बघूया आणि बघू शकता की अशा पद्धतीने किती चमचमीत अशी मस्त आपली ही, तर बघू शकता मस्त ही चमचमीत आपली भोगीची भाजी बनवून तयार आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. आपली भोगीची भाजी आणि ही बाजरीची भाकरी तीळ लावलेली अशी मस्त खमखमीत बघा किती छान भाजली अशी. अशा पद्धतीने आपली ही भोगीची भाजी आणि तीळ लावलेली ही बाजरीची भाकरी मस्त तयार आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.